पुस्तक प्रकाशन समारंभानिमित्त मी या पुस्तकावरती काही भाष्य करण्याच्या अगोदर शशिकांत सरांनी माझी जी ओळख दिली त्याच्यामध्ये थोडंसं करेक्शन करू इच्छिते, कारण की हाच मेसेज समोर जातो. जसं देशमुख सरांनी म्हटले की फेसबुकच्या माध्यमातून आपण मॅडमला बघत असतो, तर माझं एक पुस्तक नाही आहे, आतापर्यंत माझे 7 पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. आणि शैक्षणिक संप्रेषण प्रक्रिया हे पुस्तक 2011पासनं B.Ed.च्या अभ्यासक्रमाला लागू झालं आहे. सांगायला आनंद असा होतो की यावर्षी 3 पुस्तकं अभ्यासक्रमाला लागले. शिक्षणाचे समाजशास्त्रीय अधिष्ठान, महात्मा फुलेंचे विचार संदर्भ, शिक्षणाचे मानसशास्त्रीय अधिष्ठान, हे 3 पुस्तकं माझे MA शिक्षणशास्त्र, M.Ed., B.Ed. शिवाय PhDच्या अभ्यासक्रमाला सुद्धा हे कामी पडतात. शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब आणि बुलढाणा जिल्ह्यातील सोनं असं ज्यांना आपण म्हणू आणि बुलढाणा जिल्ह्याचं नाव साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी अजरामर केलं अशा स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाच्या लेखिका, ज्यांच्याशिवाय खरं म्हणजे बुलढाण्याचं कुठलंही साहित्य क्षेत्रातलं कार्य असं ते होत नाही, अशा ताराबाई शिंदे यांच्या स्मृतीस व कार्यास सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी जेव्हापासनं आली तेव्हापासनं बघते की सन्माननीय नरेंद्र लांजेवार सर यांच्याशिवाय बुलढाण्यातला कुठलाही सांस्कृतिक प्रोग्राम व्हायचा नाही. बुलढाण्याचं सांस्कृतिक वैभव म्हणजे नरेंद्र लांजेवार सर यांच्या स्मृतीला मी अभिवादन केल्याशिवाय समोर जाऊच शकत नाही. तेव्हा त्यांच्याही स्मृतीस आणि त्यांच्याही कार्यास मी विनम्र अभिवादन करते. आणि आज आपण प्रसिद्ध लेखिका सोनल गोडबोले यांनी लिहिलेलं इंद्रधनु भाग 2 या लेखसंग्रह पुस्तक प्रकाशनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष, सुप्रसिद्ध आहारतज्ञ तथा कवयित्री आणि माझी अगदी जिवलग मैत्रीण डॉक्टर साधना भोटे मॅडम, माझे स्नेही प्रेषित सिद्धभट्टी सर ज्यांच्या हस्ते हा पुस्तक प्रकाशनाचा समारंभ नुकताच पार पडलेला आहे, या सोहळ्याचे आयोजक तथा पुस्तक प्रकाशक श्री जयंत दलाल सर, उत्कृष्ट सूत्रसंचालन करणारे आणि बुलढाणा जिल्ह्यातले सुप्रसिद्ध असे नाट्यकर्मी की ज्यांनी नाट्यक्षेत्रामध्ये बुलढाण्याचं नाव अगदी उंचावलेलं आहे आणि वेगवेगळ्या बक्षिसांनी आपल्या बुलढाण्याच्या शिरपेचात मानाचे तुरे रोवलेले आहे, असे माननीय शशिकांत इंगळे सर, उपस्थित सर्व साहित्यिक रसिक मंडळी आणि वाचक बंधू भगिनींनो आणि सर्वच तोलामोलाचे माझ्यासमोर बसलेले माझे सर्व आदरणीय सर्वांना मी नम्र अभिवादन करते. आणि प्रसिद्ध लेखिका सोनल गोडबोले लिखित इंद्रधनु भाग 2 या लेखसंग्रहासाठी मला भाष्य करण्याची जी संधी जयंत दलाल सर यांनी दिली त्यांचं मी सर्वप्रथम आभार मानते. आणि खरं म्हणजे पुस्तक प्रकाशन करणं सोपं नाही आहे मित्रांनो. मी ह्या वर्षी 3 पुस्तक प्रकाशित केलेले आहे. मला 2.5 लाख खर्च आला. म्हणजे पुस्तक प्रकाशित करणं हे इतकं सोपं नाही आणि हे शिवधनुष्य जयंत दलाल सर यांनी पेलून धरलं, त्याच्यामुळे खरोखर ते कौतुकास पात्र आहे. आणि त्यांच्याही पेक्षा जास्त कौतुकास पात्र आहे त्यांच्या अर्धांगिनी आमच्या बहिणी स्वाती वहिनी. आपल्या नवऱ्याची मैत्रीण आणि तिच्या पुस्तकाचं प्रकाशन आपला नवरा करतोय, त्याला ती मान्यता देते, अगदी क्लीन हार्ट. आणि खरं म्हणजे त्यांच्या ह्या कार्याला प्रोत्साहन तर देतेच, परंतु खांद्याला खांदा लावून ती त्याच्या बाजूला उभी राहते, त्याला साथ देते. याच्यासाठी किती मोठं हृदय पाहिजे. म्हणून स्वाती वहिनी ही कौतुकास जास्त पात्र आहे. म्हणजे मी ह्या पुस्तकावर भाष्य करण्या अगोदर ह्या दोघाही उभयतांचं कौतुक करणं मला गरजेचं वाटलं. खरं म्हणजे स्वाती वहिनी खूप सुगरण आहे इतकंच माहिती होतं, पण वहिनींची वैचारिक प्रगल्भता ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अनुभवास आली. आपल्या नवऱ्याच्या मैत्रिणींना ती फार जपते, त्यांच्यापेक्षा आम्ही त्यांच्यासोबत एक एक तास बोलतो. म्हणजे ही वैचारिक प्रगल्भता एका स्त्रीमध्ये असणं खरोखर स्वाती वहिनी तुमचं कौतुक त्याबद्दल. हे दोघेही सोनल गोडबोले सारख्या वैचारिक प्रगल्भता लाभलेल्या व्यक्तीच्या सानिध्यात आलेले आहे, म्हणजे खरोखर सोन्याहून पिवळं. आणि आज ह्या प्रकाशनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एक वैचारिक मेजवानी ह्या दोघांनी आपल्याला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आमच्या बुलढाणाकरांकडनं आपणा दोघांचे सर्वप्रथम आभार मानते. लेखिका सोनल गोडबोले ह्या साहित्य लेखनाच्या प्रांतातील ह्या साहित्य क्षेत्रामध्ये 1000 kilometre, Fancies, Beauties in Sex, Abhisarika, Proud to be a Trans Woman, Indradhanu 1 आणि आज प्रकाशित होत असलेला इंद्रधनु भाग 2 अशी ही सन्माननीय सोनल मॅडमची विपुल साहित्य संपदा आहे. यापैकी बियॉन्ड सेक्स हे फार गाजलेलं पुस्तक आहे. खरं म्हणजे मी MPSCच्या इंटरव्ह्यूला जात होते बाय ट्रेन आणि मी वरच्या याच्या बर्थवरती होती आणि खालच्या बर्थवरती MPSCचेच प्रिपरेशन करणारे, UPSCचे प्रिपरेशन करणारे दोन मुलं होते आणि ते त्या अख्ख्या प्रवासभर पुस्तक वाचत होते. मग मला मी वरच्या बर्थवर असल्यामुळं मी पण MPSCच्याच इंटरव्ह्यूला चाललेली आणि ते पण मुलं MPSC UPSCचे प्रिपरेशन करणारे. तर मी फार उत्सुकतेने त्यांच्या पुस्तकावरती नजर टाकली की हे नेमके कोणते पुस्तक वाचताय. तर त्या पुस्तकावरती नाव होतं बियॉन्ड सेक्स. आणि फार उत्सुकतेने मी त्याच्या लेखिकेचं पण नाव वाचलं आणि तेव्हापासनं ते पुस्तक वाचण्याची उत्सुकता माझ्या मनामध्ये निर्माण झाली की नेमकं यात काय आहे. असं प्रसिद्धीचं वलय सोनल गोडबोले मॅडम यांच्या भोवती आहे. तसं गोडबोले ह्या नावालाच वलय आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की अच्युत गोडबोले, मंगला गोडबोले मॅडमचे सासरे आणि शिवाय मॅडमचे मिस्टरसुद्धा प्रसिद्ध लेखक आहे सचिन गोडबोले सर. तर ह्या एक नावाला एक वलय आहे. तसं म्हणजे सोनल गोडबोले हे नाव माझ्या लक्षातच नव्हतं, परंतु मी सकाळ आणि लोकसत्ताची खूप चांगली वाचक आहे. तर त्याची इंद्रधनु पुरवणी, सप्तरंग पुरवणी याच्यामध्ये गोडबोले मॅडमचं नाव वाचलं. ॲक्च्युली सोनल याच्याकडे लक्षच नव्हतं, फक्त गोडबोले बघितलं आणि गोडबोले नावाला वलय असल्यामुळं मी त्यांचे आणखी लेख वाचत गेली. तर त्याच्यामध्ये मी मॅडम वाचलेले लेख आहे, पुस्तक तर मी नंतर वाचलं आहे, हे पुस्तक माझ्याकडे काल आलं आहे इंद्रधनु, पण याच्या अगोदर मी तुमचे जे लेखक आहे ते लोकसत्ता आणि सकाळच्या पुरवणीला वाचले. तर ते आहे आली बघा तुमची काय असेल नक्की आणि घटकचुंकी. हे नावच इतके वेगळे होते की मला म्हणजे मी ते वाचायला त्या नाव वाचल्यामुळे मला असं वाटलं की हे लेख मी वाचावे. ते लेख मी त्यावेळेस पुरवणीमध्ये वाचले आणि आज मी ह्या पुस्तकामध्ये वाचले. तेव्हा मला क्लिक झालं की मी ज्यांची वाचक आहे, ज्यांचे लेख मला आवडते ते ह्या लेखिका आहेत. तर अशा ह्या प्रसिद्धीचं वलय असलेल्या सोनल गोडबोले मॅडम यांच्या पुस्तकाचं आज याच्यावर भाष्य करण्याची मला संधी मिळते. खरोखर मी मला स्वतःला नशीबवान मानते. असं म्हटलं जातं की never criticise a book from its cover page. म्हणजे जे त्याचं मुखपृष्ठ असतं त्याच्यावरनं त्या पुस्तकाची कधीही आपण क्रिटिसाइज करू शकत नाही जोपर्यंत आपण त्या पुस्तकाच्या अंतरंगात शिरत नाही तोपर्यंत. मी जेव्हा सोनल गोडबोले मॅडमला वाचत गेली तेव्हा त्यांच्या विचारांची खरी खोली मला कळत गेली. अगदी सुरुवातीच्या एक दोन पानातच मला समोरचं वाचावंसं वाटलं आणि आज सकाळपासून जे बसली तर 2 वाजेपर्यंत मी हे पुस्तक सोडलंच नाही. सकाळपासून 2 वाजेपर्यंत हे पुस्तक मी अख्खं वाचून काढलं. ही ह्या पुस्तकाची ताकद आहे. मला एकही लेख असा स्किप करावा असा वाटला नाही. जसं आपण मोबाईलवरती स्क्रोल करत चालतो की जे आपल्याला आवडत नाही, जे असं फालतूचं वाटतं, उगीचं वाटतं, ते आपण वाचत नाही, ते आपण स्क्रोल करतो आणि एक अंदाजा बांधतो की ह्यात काय असावं. परंतु सोनल मॅडमचं लिखाण इतकं छान आहे की ते असं मनाला भावतं.
आणि खरोखर त्यांच्या विचारांची डेप्थ किती आहे ते वाचन करता करता समोर कळतं, कारण की त्यांचं लिखाण हे असं चौफेर आहे. विचाराच्या लांबी रुंदीपेक्षा त्या विचाराची खोली महत्त्वाची आहे, की तो लेख किती मोठा आहे महत्त्वाचं नाही. प्रत्येक लेख हा दीड दीड दोन दोन पानाचा आहे, परंतु त्याच्यामधील एका एका वाक्यामध्ये इतकी खोली आहे की त्यावरती एकेका तासाचं व्याख्यान होऊ शकेल इतकी त्या विचारांची डेप्थ आहे. आणि त्यांचं लिखाण जे आहे ते वाचकाच्या भावविश्वातील आहे. त्यांच्या दैनंदिन जगण्यातले जे अनुभव आहेत ते त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेले आहेत आणि नुसतेच मांडत नाही गेल्या, अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये ते त्याला क्रिटिसाइज करत गेल्या की हे असं नको पाहिजे, मग नको पाहिजे पण मग कसं पाहिजे, तर त्याच्यावरचा आन्सरसुद्धा त्यांनी त्याच्या प्रत्येक लेखामध्ये दिलेला आहे. आणि ते वाचकाच्या भावविश्वातलं आहे, त्यांच्या दैनंदिन जगण्यातलं आहे, अतिशय साध्या सोप्या भाषेतलं असल्यामुळं ते प्रत्येक वाचकाला त्याच्या जवळचं वाटतं आणि जवळचं वाटत असल्यामुळं, त्याच्या भावविश्वातलं असल्यामुळं त्याला ते भावत जातं. आणि हीच मला असं वाटते की सोनल मॅडमच्या लिखाणाची यशस्वीता आहे आणि हे ह्या पुस्तकाची सुद्धा यशस्वीता आहे. खरं म्हणजे लिखाण हे समाजाच्या साहित्य, कुठलंही साहित्य असू दे, ते समाजाचा आरसा असतो आणि साहित्यामध्ये समाजाचं प्रतिबिंब हे जसंच्या तसं जर उमटलं तर ते साहित्य दर्जेदार आहे असं मानलं जातं. आणि त्या दृष्टीने सुद्धा मला असं वाटतं की सोनल गोडबोले मॅडम यांचं साहित्य दर्जेदार आहे, कारण समाजामध्ये जे जे घडतं, जसं घडतं, ॲज it is तसंच्या तसं त्यांनी ह्या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. आणि फार कठीण शब्द, खूप अलंकारिक भाषा वापरली, खूप सारे उपमा त्याला दिल्या, म्हणजे खूप छान लेखन होते असं नाही, तर ते जितकं साधं सोपं सहज असतं तितकं ते वाचकाला समजतं, समजायला सोपं जातं आणि जे लिखाण सोपं असतं तेच वाचकाला भावतं. अशा पद्धतीचं हे इंद्रधनु भाग 2 हा लेखसंग्रह आहे असा मला जाणवला. अतिशय साधी सोपी भाषा, खूप काही शब्दांचा बडेजाव नाही त्याच्यामध्ये आणि विशेष म्हणजे विषयाची मांडणी ही प्रचंड पॉझिटिव्ह पद्धतीने केलेली आहे. प्रत्येक लेख हा पॉझिटिव्ह अप्रोचने लिहिलेला आहे आणि सर्वच्या सर्व लेखामधलं लिखाण हे पॉझिटिव्हिटीने ओतप्रोत भरलेलं आहे. दैनंदिन जीवनातले जे अनुभव, घटना, प्रसंग याच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनानं बघणं आणि ह्या सर्व बाबी साहित्यामध्ये मांडणं ह्या म्हणजे फारशा तितकं सोपं नाही आहे, कारण की वाचकाच्या मनाचा ठाव घेता आला पाहिजे, त्याच्या हृदयाला हात घालता आला पाहिजे आणि हे जेव्हा घडतं तेव्हा ती गोष्ट ती वाचकाला आवडते. आपण एखादी गोष्ट आपल्याला आवडली अशी कधी म्हणतो, जेव्हा ती आपल्या अनुभवाशी कुठंतरी पॅरलल असते, आपल्याशी जुळणारी असते, तेव्हा ती गोष्ट आपल्याला आवडत असते. तर हे सर्व त्याच्यामध्ये असल्यामुळं त्या आपल्या जीवनानुभवाच्या अगदी जवळ आहे असं हे पुस्तक आहे. आणि प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन सांगणारा हा लेखसंग्रह म्हणजे इंद्रधनु भाग 2 असं मी या प्रसंगी सांगू इच्छिते.
लेखिकेच्या विचाराची परिपक्वता आपल्याला प्रत्येक लेखामध्ये जाणवत जाते. नावाप्रमाणेच हे पुस्तक जसं इंद्रधनुष्याचे विविध रंग असतात, तसंच ह्या पुस्तकामध्ये आपल्या जीवनातले जे प्रसंग आहे ते विविध रंगाचे प्रसंग. एक पुस्तक एका विषयाला धरून असतं, परंतु इंद्रधनु हे पुस्तक असं आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयाला लेखिकेने हाताळलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की इंद्रधनु हे नाव ह्या पुस्तकाला यथोचित दिलेलं आहे. बारोमासकार सदानंद देशमुख सर, जे आमच्या बुलढाण्याचं साहित्य वैभव आहे, त्यांचे चार ओळी मी या प्रसंगी सांगू इच्छिते. कसा येणार बहर, कसा जाणार झडून, कसा येणार बहर, कसा जाणार झडून, गळणाऱ्या पानांसाठी काय फायदा रडून. कसा येणार बहर, कसा जाणार झडून, गळणाऱ्या पानांसाठी काय फायदा रडून, काय फायदा रडून, तिनं हसत जगावं, काय फायदा रडून, तिनं हसत जगावं, मातीच्या कुशीत सोनं होऊन उगावं, मातीच्या कुशीत सोनं होऊन उगावं. ह्या चार ओळीमध्ये सन्माननीय बारोमासकर सदानंद देशमुख सर यांनी जे मांडलंय, अगदी तीच विचारधारा, अगदी तेच विचार सोनलताईंनी आपल्या ह्या सर्व लेखांमध्ये मांडलेला आहे की आपण हसत हसत जगलं पाहिजे, जगताना आपण आनंद कसा मिळवला पाहिजे आणि आपण आपल्या जगण्याचं सोनं कसं केलं पाहिजे, हे त्या प्रत्येक लेखामध्ये समोर समोर मांडत जातात आणि प्रत्येक अडचणीचं ते सोल्युशन सांगत जातात. कारण की आपणा सर्वांना त्यांचा परिचय देताना सांगितलेलंच आहे की त्या काउन्सिलर आहे, तर त्यांना त्यांचे बरेच व्यक्ती असे भेटतात की जे त्यांच्या अडचणी त्यांच्यासमोर मांडतात आणि ते सुद्धा त्यांनी ह्या पुस्तकामध्ये घेतलेलं आहे की म्हणजे अगदी त्या लैंगिकतेचं तर त्यांनी म्हणजे त्यांचा स्वतःचा तो विषय, त्याच्यावरचं त्यांचं प्रावीण्य आहे की इतक्या खुलेआमपणे त्या मांडतात की एखादा पुरुष त्यांना कॉल करून विचारतो की माझं लिंग मोठं असावं याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, किंवा एखादी स्त्री म्हणते की माझे बुब्स मोठे असावे याच्यासाठी मी काय केलं पाहिजे. अगदी इतक्या खुलेआमपणे लेखन ह्या मॅडमनी केलेलं आहे आणि त्याचं सोल्युशन सुद्धा त्यांनी त्या समोरच्या लेखामध्ये सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक लेखामध्ये कुठे ना कुठे त्यांनी एक शब्द आवर्जून टाकलेला आहे, प्रेम करा. इतकं त्यांचं त्या प्रेमावरती विश्वास आहे, कारण की आपला जगण्याचा जो आधार आहे तोच प्रेम आहे आणि प्रेम करा, प्रेम करा आणि आनंदाने जगा हाच त्यांच्या प्रत्येक लेखाचा धागा मला जाणवलेला आहे. खरं म्हणजे जे अंधारामध्ये घडतं ते खुलेआमपणे सांगण्याची आपल्या समाजामध्ये पद्धत नाही आहे किंवा जो सांगतो तो वाह्यात आहे असं आपण त्याच्याकडे बघतो. परंतु आपण जेव्हा बघितलं की खजुराहोची लेणी बघा, आपल्या अजिंठा वेरूळची लेणी बघा, त्या सर्व लेणीमध्ये बरेचसे इतके कोरलेले आहे की त्याच्यामध्ये त्या काळामधलं सेक्स कसा होता त्याचे तिथे कोरलेले आहेत, लेण्यामध्ये सर्व कोरून ठेवलेलं आहे. परंतु आपण आज इतकं प्रगत झालेलो आहोत तरीसुद्धा आपण ह्या विषयावरती बोलायला कुचरतो आणि हा अंधारातला विषयच अंधारात ठेवला जातं. परंतु सोनल गोडबोले मॅडम यांनी आपल्या लिखाणामध्ये अध्यात्म आणि लैंगिकता हे एकच आहे असं मांडलेलं आहे. आपण उगीच ह्या गोष्टीचा बाऊ करतो आणि जी आपली संस्कृती होती ती संस्कृती आपण खरं म्हणजे आज ती संस्कृती न ठेवता आपण त्याच्याकडे विकृती म्हणून बघतो. परंतु सोनल गोडबोले मॅडम यांनी त्याच्याकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघितलं आणि त्यांनी आणखी दोन चार लेखामध्ये असं म्हटलं की अपनी सोच बदलो देश बदलेगा. त्याच्यामध्ये त्यांनी की ह्या सर्व गोष्टीकडे आपण कुठल्या दृष्टीने बघितलं पाहिजे ह्याचे सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या लेखामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. विषय एकच नाही आहे त्या लेखाचा, प्रत्येक लेखामध्ये त्यांचा विषय वेगळाच आहे. आणि ह्या सर्व प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, एक चांगली आणि वाईट. मग जेव्हा आपण त्या चांगल्या गोष्टीकडे चांगल्या दृष्टीने बघतो, जर आपली पाहायची नजर जर चांगली असेल तर वाईट गोष्टी आपोआप झाकल्या जातात. आणि म्हणूनच इतकं बोल्ड लिखाण करणाऱ्या सोनल गोडबोले ताई यांनी त्यांची स्वतःची स्किल सेट डेव्हलप केलेली आहे आणि म्हणूनच त्या इतक्या मुक्तपणे मांडू शकतात, कारण की त्यांना तसा सपोर्ट घरून पण आहे. आपण जेव्हा लिहितो तेव्हा आपल्याला विचार येतो की लोक काय म्हणतील, सर्वात पहिलं सुरुवात तर घरचे काय म्हणतील, अशी सुरुवात होते. परंतु सोनलला तशी कशाचीच भीती नाही आहे, कारण की एका लेखामध्ये म्हणजे तिने गिफ्ट कोणतं दिलं नवऱ्यानी, तर त्याच्यामध्ये तिने उल्लेख केलेला आहे की मुक्तपणे जगण्यासाठी मोकळा श्वास मला सचिननी दिलाय. सचिन त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे. आणि आपण शक्यतोवर आपल्या बायकांचं असतं की माझ्या नवऱ्यानी मला साडी दिली पाहिजे, रिंग दिली पाहिजे, है ना, काहीतरी गिफ्ट काहीतरी दिलं पाहिजे. परंतु सोनल गोडबोले मॅडम एका लेखामध्ये बोलून जातात की मला माझ्या नवऱ्याने दिलेलं जे प्रेशियस गिफ्ट आहे ते गिफ्ट म्हणजे मुक्तपणे जगण्यासाठी मोकळा श्वास घेण्याचं जे स्वातंत्र्य तिला दिलेलं आहे. ती असे सांगते की माझ्याकडे माझा मित्र माझ्या घरी येतो, मी माझ्या मित्रासोबत बाहेर फिरायला जाते, मी माझ्या मित्रासोबत कॉफी घ्यायला जाते, माझा मित्र माझ्या घरी येऊन राहतो, हे सर्व करत असताना माझा नवरा मला कुठेही हटकत नाही. हे जे स्वातंत्र्य त्यांच्या नवऱ्यांनी त्यांना दिलेलं आहे कदाचित त्याच्यामुळेच त्या इतकं बोल्डपणे लिखाण करू शकतात. आणि त्यांनी त्यांची एक स्किल सेट डेव्हलप केलेली आहे. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपण शशिकांत सरांनी उल्लेख केलेला आहे की मॅडम डायटिशियन पण आहे, तर त्या अनुषंगाने जेव्हा त्यांनी लेखन केलं तेव्हा त्यांनी म्हटलं की आपल्या शरीराला आणि विचाराला शिस्त लावणे हे आपल्या हातात आहे. म्हणजे डायटिशियन म्हणूनही त्यांनी डाएट कसा असावा, आपण काय कसं कशा पद्धतीने खाल्लं पाहिजे, शिवाय त्याला जोड जी लैंगिकतेची दिलेली आहे ती लैंगिकतेची जोड देताना आपण विचार कसा करावा हे सुद्धा आपल्या हातात आहे, हे त्यांनी या लेखामध्ये मांडलेलं आहे. आणि त्यांचा एक लेख फार सुंदर आहे, पार्किंग. त्या पार्किंगमध्ये जसं आपण गाड्यांची पार्किंग करतो तसंच त्यांनी त्या लेखाला पार्किंगचा एक वेगळ्या दृष्टिकोनाने विचार केलेला आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात तर त्या गोष्टी घडत असताना आपण कुठल्या गोष्टी पार्क करून ठेवल्या पाहिजे आपल्या मनामध्ये, त्याचा उल्लेख त्यांनी त्या पार्किंग या लेखामध्ये केलेला आहे. आणि रीलच्या जमान्यात रिअल गेलं आणि कृत्रिमता आली याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे. अशा या बोल्ड चौफेर लिखाण करणाऱ्या सोनलचं इंद्रधनु भाग 2 हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक आपल्या विचारांची दिशा शिवाय आपल्या विचारांचा आवाका खूप मोठा करून जाते. तुम्ही सर्वांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं असं मला वाटतं. ज्यांना ज्यांना कोणाला वाटतं की माझी विचारशैली बदलली पाहिजे, माझा अप्रोच प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा पॉझिटिव्ह झाला पाहिजे, जसं स्वाती जशी मॅच्युअर्ड आहे आणि मला जसं मी स्वातीचं कौतुक केलं की नवऱ्याची मैत्रीणसुद्धा ती एक्सेप्ट करते, म्हणजे इतकी प्रगल्भता प्रत्येकात आली पाहिजे. अशी प्रगल्भता जर आपल्याला यावीसी वाटत असेल तर प्रत्येक गोष्टीकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघितलं पाहिजे हे जर आपल्याला शिकायचं असेल तर प्रत्येकाने इंद्रधनु भाग 2 हे पुस्तक नक्की वाचावं. आणि खरं म्हणजे सोनल बोलून ह्या लेखामध्ये बोलून गेलेली आहे की कायम प्रेमात राहा, तर आपण सर्वांनी खरं म्हणजे कायम प्रेमातच राहिलं पाहिजे. मग ते आई, वडील, भाऊ, बहीण, प्रेमाचे विविध रूपं आहेत, ते रूपं तिने ह्या लेखामध्ये मांडलेले आहे. आणि कायम प्रेमात राहिलं म्हणजे जगणं आनंदी होते, असं सर्व ह्या इंद्रधनु भाग 2 मध्ये त्यांनी मांडलेलं आहे. शिवाय ह्या पुस्तकामध्ये त्यांनी प्रत्येक लेखाच्या शेवटी एक वाचकांची कृतज्ञता व्यक्त केलेली आहे, हे पण फार कौतुकास्पद आहे. आज त्या आपल्यासोबत जेव्हा बोलल्या तेव्हा सुद्धा त्यांनी 2-3दा वाचकांची कृतज्ञता व्यक्त केली. ह्या पुस्तकाची सुरुवातच अगदी लेखिकेचं मनोगत व्यक्त करण्यापासूनच जी सुरुवात केलेली आहे ती वाचकांच्या कृतज्ञतेने केलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अतिशय सुंदर पुस्तक हे प्रत्येकाने आपल्या संग्रही ठेवावं.
सरते शेवटी दुर्गा भागवत सरांच्या चार ओळी बोलून देते की जाण्यापूर्वी काहीतरी देऊन जाईल, जाण्यापूर्वी काहीतरी देऊन जाईन, माझं मी पण या ठिकाणी ठेवून जाईन. जाण्यापूर्वी काहीतरी देऊन जाईल, माझं मी पण या ठिकाणी ठेवून जाईन. माझ्या मागे येणाऱ्यांनो तुम्ही इतकंच करा, माझ्या मागे येणाऱ्यांनो फक्त तुम्ही इतकंच करा, पुस्तकातील जुनी पानं उलटून पहा, पुस्तकातील जुनी पानं उलटून पहा. तर सर्व बुलढाणेकर माझ्या मित्रमैत्रिणींना या प्रसंगी मी विनंती करते की हे पुस्तकातील पानं उलटून पाहण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या संग्रही इंद्रधनु भाग 2 हे पुस्तक ठेवावं. आणि शेवटी सोनल गोडबोले मॅडम यांच्या पुढील लिखाणास शुभेच्छा व्यक्त करून थांबते. धन्यवाद.
आणि मनापासून क्षमा मागतो, खरं म्हणजे थोडंसं घाईघाईत माझ्याकडे तो बायोडाटा आला आणि त्यातलं पहिलं पान मी बघितलं, तो कदाचित जुना बायोडाटा असेल. मी आता तुम्हाला तो कोट करून त्याच्यावर रिंग करून तुम्हाला तो पाठवलेला आहे व्हॉट्सअपवरती आणि तो परिचय आला. आणि खरं सांगायचं तर मला असं वाटलं की जी काही पुस्तकं मी नेहमी सातत्यानं मला माहिती होतं, पण एक बॅक ऑफ the mind असं आलं की काही सरांची तर ती पुस्तकं नाही आहे का, तर त्या गोंधळ थोडासा झाला. त्यामुळं मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो, क्षमाप्रार्थी आहे. आणि खरोखर आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या जाणीवा विस्तारणारा, आपला शिक्षण विस्तारणारा किंवा आपले विचार विस्तारणारा हा ग्रंथ आहे. प्रत्येक लेख आहे आणि या लेखाच्या माध्यमातून निश्चितपणानं एक वेगळी दिशा आपल्याला मिळू शकते. अतिशय सुंदर अशा पद्धतीनं आपण या ग्रंथावरती भाष्य केलेलं आहे. एकूणच त्यांच्या लिखाणाची शैली, त्यांच्या विचारांची डेप्थ आणि त्यातून त्यांना द्यायचा असलेला संदेश या सर्वंकष अंगाने आपण ही मीमांसा या ठिकाणी केलेला आहे, समीक्षण केलेलं आहे. मी मनापासून आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर ज्यांच्या हस्ते या ग्रंथाचं प्रकाशन झालेलं आहे त्या सन्माननीय प्रसिद्ध सिद्धवट्टी सरांना मी या ठिकाणी बोलवणार आहे. तत्पूर्वी एक त्यांचा परिचय जो आपल्या सर्वांना या ठिकाणी.